नमस्कार कुंभ राशीच्या व्यक्तींचं. या जगात, या पृथ्वीवरचं आयुष्य खूपच अजब आणि गजब असतं. तुम्हाला वाटत असेल की मी असं का बोलते? मी असं यासाठी म्हणते की देव तुम्हाला या पृथ्वीवर पाठवतात आणि तुमच्या स्वभावातच असतं की जो कोणी तुमच्याकडे मदत आणि सपोर्ट मागेल तुम्ही त्याला मदत करता. फक्त देव तुम्हाला धनदौलत आणि शारीरिकदृष्ट्या चांगलं ठेवोत. बऱ्याचदा तर अशीही परिस्थिती असते की तुमच्याकडे फार काही नसतं, तरीही तुम्ही स्वतःच्या सुखसुविधा कमी करून इतरांना मदत करता. मी हे जे बोलते ते फक्त घरच्यांसाठी नाहीये. घरच्यांसाठी तर तुम्ही एक प्रकारे रिझर्व्ह बँक आहात. त्यांना पाहिजे तेव्हा ते आपला फायदा काढून घेतात. पण बाहेरच्या लोकांची, नातेवाईकांची सुद्धा तीच गत असते. फक्त दोन चार प्रेम आणि आपुलकीचे शब्द बोलले की तुम्ही प्रेरित होता आणि ते आपला फायदा साधून घेतात. पण देवाने पाहिलं की प्रत्येक वेळी सगळे याचा फायदा घेतात, का नाही याच्या आयुष्यात एकदा दुःख दिलं जावं? आणि हे खरं आहे की दोन हजार एकोणीस नंतर सुरुवात तर दोन हजार अठरापासूनच झाली होती. तुम्हाला दुःख मिळालं म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्याच्या ज्याच्यासाठी जेवढं काही केलं ना, देवाने म्हटलं चला याच्या आयुष्यात कुठेतरी एक अग्निपरीक्षा किंवा एक प्रकारची परीक्षा टाकूया, दुःख देऊया, जेणेकरून याला कळेल की जग कसं आहे. आणि देवाने तेच केलं. गेल्या दोन तीन चार वर्षात तुम्हाला खूप दुःख मिळालं. तेव्हा तुमचे आपले, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, तुमचं प्रेम जीवन, तुमची नोकरी किंवा कर्मक्षेत्रातील सहकारी, कलिग्स, आता तुम्हाला हे सर्व कळू लागलं की अरे देवा, माझ्या संकटात तर कोणीच मला साथ देत नाहीये. देवाने म्हणूनच दुःख दिलं. मी दुःखाची थट्टा करत नाहीये. दुःख यायलाच नको होतं, पण आयुष्यात काहीतरी शिकण्यासाठी देवाला एक रस्ता दाखवायचा असतो. सुखसुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणाने येतं आणि दुःखही कोणत्या ना कोणत्या कारणाने येतं. आता हळूहळू तुम्हाला जेव्हा हे जाणवलं की आपले आणि परके कोण आहेत, तेव्हा आजही तुम्ही शाप देत नाही. पण जेव्हा तुमचा मूड खराब होतो, जेव्हा तुम्ही चिडून जाता, तेव्हा तुम्ही जे मनसोक्त शिव्या देता ना, ती शिवी नसते. देव म्हणतात की बघा, हेच जीवन आहे आणि तुम्हाला पुढे याच प्रकारे चालायचं आहे. म्हणूनच तर आता तुम्ही स्वतःचा विचार करू लागला आहात. आणि जर अजूनही तुम्ही कोणाच्या अधीन असाल तर ते फक्त मजबुरीमुळे आहे. हळूहळू परिस्थिती आता सुधारत आहे. तुम्ही त्यातूनही बाहेर पडाल, कारण तुम्ही कोणाच्या बापाचं फुकटचं खाणं किंवा कोणाच्या चुकीच्या गोष्टींना समर्थन देणं कधी शिकलाच नाहीत. तुम्ही एक प्रकारे अडकून गेला होता. ही एक मजबुरी होती, समजलं? नवीन संधी आणि रुचक योगाचा प्रभाव सत्तावीस ऑक्टोबर ते सात डिसेंबर. आता बघा कुंभ राशीच्या व्यक्तींनो, आजचा हा व्हिडिओ एका खूप छोट्या विषयावर आधारित आहे, पण व्हिडिओचा सारांश खूप उत्तम आहे.
तुम्हाला कळलं? खरं तर बघा काय होतंय की गेल्या चार पाच महिन्यांपासून थोडी आर्थिक अस्थिरता राहिली, मानसिक तणाव राहिला, थोडी बदनामी झाली आणि थोडासा विनाकारण चुकीचा आरोप लावला गेला. तुम्ही जे कर्मक्षेत्रात काम करत आहात तिथे जाणून बुजून अतिरिक्त कामाचा बोजा दिला गेला. लोकांना असं वाटायला लागतं ना की माझ्या घरच्या कुत्रा आहे, जसा पाहिजे तसा वापरून घ्या. तुम्ही समजू शकताय ना, मी फक्त नोकरीबद्दल बोलत नाहीये, मी प्रत्येक गोष्टीबद्दल बोलते. नातं, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, नातेवाईक. पण आता काय झालं आहे की हा एक प्रकारे दुःखाचा अंतिम टप्पा सुरू आहे. आता तुमच्या आयुष्यात एका खूप शुभ ग्रहाचा प्रवेश होत आहे. हा प्रवेश असा आहे की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपूर्वी मंगळ, मी तुम्हाला काय सांगू, दहा महिन्यांपासून तुमच्या आयुष्यात शुभ स्थितीत आलेलाच नाही. ही खूप मोठी गोष्ट सांगते, आलेलाच नाहीये साहेब. दहा महिन्यांपर्यंत मंगळाची स्थिती अशी राहिली आहे जो तुमच्या कर्मक्षेत्राचा आणि पराक्रमाचा मालक आहे. म्हणजे दहा महिन्यांपासून आयुष्यात भटकाव सुरू आहे की कशा प्रकारे जावं, काय करावं. तर मंगळ स्वतःच्या राशीत वृश्चिक राशीत येत आहेत आणि जेव्हा ते वृश्चिक राशीत येतील तेव्हा तुमच्या कुंडलीत रुचक योगाची निर्मिती करतील, कारण ते त्यांच्या स्वतःच्या राशीत आहेत. आणि हे सत्तावीस ऑक्टोबर ते सात डिसेंबरपर्यंत वृश्चिक राशीत राहतील. मंगळ आपल्या शरीराची ताकद आहे, ऊर्जा आहे. मंगळ आपल्या शरीरात स्वतःच्या व्यक्तिमत्वाला उजळवणारा ग्रह आहे. तुम्हाला माहीत असो वा नसो, जर कोणाचा मंगळ चांगला नसेल तर ती व्यक्ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही, लैंगिक संबंध ठेवू शकत नाही, बाळ जन्माला घालू शकत नाही, मोठ्या मोठ्या युद्धांमध्ये किंवा मोठ्या मोठ्या राजकीय प्रशासकीय क्षेत्रात किंवा कोणत्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकत नाही. तो आळशी आणि विचलित होऊन जाईल, मानसिक स्तरावर त्रस्त होऊन जाईल. बऱ्याचदा तो विचार करेल की एखाद्या गोष्टीची सुरुवात करावी, पण करू शकणार नाही. आणि असं नाही की मंगळ फक्त सात डिसेंबरपर्यंत चांगला आहे, यापुढे तो धनु, मकर, कुंभ, मीन, मेष म्हणजे उत्तम आहे. हे तर फक्त पंचेचाळीस दिवसांचं भविष्य आहे ना, सात डिसेंबरपर्यंत, पण पुढेही उत्तम आहे. कर्मक्षेत्र आणि व्यक्तिगत जीवनात बदल. जसा मंगळाचा प्रवेश होईल, कर्मक्षेत्राचा ग्रह मजबूत होईल, तुमच्या आयुष्यात एक नवी दिशा सुरू होईल. ही पूर्ण व्हिडिओ चंद्र राशीवर आधारित आहे. ज्यांना चंद्र राशी माहीत आहे ठीक आहे, नाहीतर नाव किंवा लग्नानुसार बघा, परफेक्ट जुळेल. एक नोकरी किंवा व्यवसायात यश. कुंभ राशीच्या व्यक्तींनो बघा काय होईल. जसा तुमच्या आयुष्यात मंगळ कर्मक्षेत्रात जाऊन रुचक योग तयार करेल, कोणती ना कोणती नोकरी किंवा व्यवसाय जो सुटला होता तो परत मिळेल किंवा दुसरा मिळेल. जे लोक अनेक वर्षांपासून या दुःखात बसले आहेत की आम्हाला कोणाच्या अधीन राहायचं नाहीये, स्वतःच्या आयुष्यात काहीतरी करायचं आहे, त्यांना नोकरी व्यवसाय मिळेल. तुमच्या आयुष्यात कुठेतरी स्थायिक किंवा जुळवून घेणं होतच आहे, ही गोष्ट तुम्ही शंभर टक्के लक्षात ठेवा.
दोन, करिअरमध्ये प्रगती. जसा कर्मक्षेत्रात मंगळ तुमचा मजबूत होईल, जे राजकारणात आहेत, प्रशासकीय क्षेत्रात आहेत त्यांना प्रगती मिळेल. जे वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर वगैरेपासून ते सर्व काही, उपकरणे इक्विपमेंट्स वगैरेपासून ते सर्व काही, रासायनिक किंवा संपत्ती संबंधित कामात आहेत, सोशल मीडिया वगैरेमध्येही आहेत, ते जबरदस्त वाढ करतील. जे मोठे मोठे वैज्ञानिक संशोधन करत आहेत, जी सेना वगैरेच्या मोठ्या पदांवर आहेत, त्यांना यश मिळेल. तीन, घरापासून दूर कार्य आणि संपत्ती. याशिवाय जसा मंगळ कर्मक्षेत्रात तुमच्या आयुष्यात जाईल, तुम्ही तुमच्या आयुष्यात घरापासून दूर राहायला सुरुवात कराल. म्हणजे मी म्हटलं ना की जर तुम्ही एखाद्या नातामध्ये अडकले असाल किंवा कुटुंबाच्या समस्यांमध्ये अडकले असाल की माझ्या आईवडिलांना कोण बघेल, माझ्या कुटुंबाला कोण बघेल, घराला कोण बघेल, याच अडचणींमुळे तर सत्यानाश होतो. आता तुम्ही घरापासून दूर जाऊन काही काम करायला सुरुवात कराल. कोणती व्यर्थ पडलेली संपत्ती असेल तर तिचा पुनर्बांधणी कराल, भाड्याने द्याल किंवा कोणती संपत्ती निरुपयोगी पडली आहे ज्याच्या मोहमायेत तुम्ही अडकले आहात ती विकून टाकाल आणि त्या पैशाला योग्य ठिकाणी गुंतवणूक करून स्वतःची ओळख मजबूत कराल. सात डिसेंबरपर्यंत मंगळ खूप वेगाने काम करतो. मंगळाला छोटा ग्रह समजू नका. शेअर्स, क्रिप्टोकरन्सी, सॉफ्टवेअर संबंधित कामात तुम्ही जबरदस्त पुढे जाल. पाच, कामाच्या ठिकाणी आदर आणि बढती. जसा मंगळ कर्मक्षेत्रात तुमच्या आयुष्यात मजबूत होईल, तुमच्या नोकरी आणि व्यवसायात आदर मिळायला सुरुवात होईल. जो वरिष्ठ पंगू आहे, ज्याला काही येत जात नाही आणि तोच तुम्हाला गेल्या दोन महिन्यांपासून ज्ञान वाटत होता, तो तुमच्या पदोन्नती करण्यासाठी विवश होईल. नाहीतर तो म्हणेल की चला मीच प्रमोशन करून देतो, माझी कंपनी सोडून जाऊ नका. माटोसंबंधी आणि पंचम भावावर दृष्टी. सहा, योग्य निर्णय घेण्याची क्षमता. मंगळ मजबूत झाल्यावर तुम्ही योग्य निर्णय घेण्यास सुरुवात कराल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्णय तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य घेण्यास सुरुवात कराल. कर्मांची पूजा करू लागाल. दुसऱ्यांच्या अधीन राहण्यापासून दूर व्हाल. परदेश प्रवास करत आहात, परदेशात जाण्यासाठी विजा वगैरे लावून ठेवला आहे, शेवटच्या क्षणी तुम्हाला सपोर्ट मिळेल. आत्मसन्मान आणि धैर्य. लग्नभावावर मंगळाची दृष्टी आहे. अशी ओळख निर्माण होणार आहे की कोणी काही बोलून तर दाखवावं, त्याची अशी हालत कराल की तो काळ गेला जेव्हा तुम्ही खूप मानसिक तणावात होता आणि लोक त्याचा फायदा घेतील. तुम्हाला स्वतःला माहीत आहे की योग्य मार्ग काय आहे, म्हणून कोणाचीही हिंमत नाही की तुम्हाला कोणी काही बोलेल. लग्नभावावर दृष्टी आहे साहेब. इथे शनी राहू बसले होते. राहूला तर मंगळ अजिबात महत्त्व देणार नाही, ज्याने तुम्हाला विचलित करून ठेवलं आहे, नैराश्यात टाकून ठेवलं आहे. आता तुमच्यात हिंमत येईल. नवीन संधी आणि स्थिरता. हे जे नैराश्य तुमच्या आयुष्यात सुरू आहे हे नैराश्य नाहीये. जो दुःखातून नवा रस्ता उघडतो त्याला नैराश्य म्हणतात. आज तुम्ही तणावात यासाठी आहात कारण रस्ता उघडत नाहीये. जसा रस्ता उघडेल तेव्हा तुम्हाला वाटेल की चला देवाने आम्हाला विचार करण्याची संधी दिली होती. ज्याला तुम्ही लोक हा विचार करण्याचा काळ नैराश्य बोलता, मी कधीच नैराश्य बोलत नाही. नवीन संधी तुमच्या आयुष्यात उघडेल. काळजीनेच रस्ता उघडतो. जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे चुकत आहात. तुम्ही स्वतः रस्ता शोधून घ्याल. आजच्या काळात कोणीच कोणाचं नसतं हे लक्षात ठेवा. जिथे पैसा तिथे लाभ.
याशिवाय तुमच्या अधीन जे काम करत आहेत ते ठीक होतील. आयुष्यात ऐशो आराम वाटायला लागणार आहे, म्हणजे तुम्ही गाडीघोडा घेणार आहात. याशिवाय थोडंसं सेलिब्रिटी असल्याचाही अनुभव येईल. जास्त सेलिब्रिटीच्या नादात उडू नका, कारण मंगळ काही वेळेसाठीच आला आहे. अहंकारी बनायचं नाहीये. लोकांचं सहकार्य मिळेल, कुटुंबाचं सहकार्य मिळेल. इतरांची मदत तुम्ही निश्चितच करत आहात, हे तर तुमच्या रक्तातच आहे. अकरा. प्रेम, विवाह आणि संतती. मंगळ पंचमेश आहे. आजकाल मीही उलटं बोलते. पंचम भावावर त्याची दृष्टी आहे, तर सर्वात आधी इथे काय होईल की जे भाऊ बहीण रेतावाईक तुम्हाला खूप जास्त छळत होते ते सकणार नाहीत. प्रेमविवाहाचा योग बनेल. जे संतती तुमच्या विरोधात होती किंवा संततीला घेऊन अस्वस्थता होती ती तुमच्या समर्थनात येईल. तुम्हाला भावनिक आधार मिळेल, लोकांचा पाठिंबा मिळेल. याशिवाय तुम्ही योग्य मार्गावर चालायला सुरुवात कराल. बारा. नोकरी किंवा मुलाखत, इंटरव्ह्यू असेल तर त्यात पास होण्याची शक्यता तुमच्या आयुष्यात दिसून येईल. आणि याशिवाय कोणताही चुकीचा निर्णय तुम्ही घेत असाल तर त्यातून योग्य मार्गावर तुम्ही जाल. आणि खूप वेळेपासून तुम्हाला वाटत होतं की आयुष्यात थोडंसं रूपांतरण करावं, काम सोडून दुसऱ्या कामाकडे जावं, त्यात लाभ मिळताना दिसेलच आणि तुम्ही स्वतःची अभिव्यक्तीला खूप जास्त मजबूत करायला सुरुवात कराल. उपाय आणि महत्त्वाचा सल्ला. तेरा. महत्त्वाचा सल्ला. याशिवाय मंगळ दोन असे फळ देईल जे थोडे सामान्यपेक्षा वेगळे असतील. जसे की काही वेळासाठी तुम्ही फिरायला जाऊ शकता, पण पैशावर थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. आईवडिलांचा पाठिंबा नक्कीच आहे, पण तुमची पहिली प्राथमिकता हीच राहील की माझी ओळख खराब झाली आहे, मी स्वतः ती बनवीन. म्हणून या दिवसात तुम्हाला खूप लोक थांबवण्याचा प्रयत्न करतील, खूप लोक टोकाटोकी करतील, खूप लोकांना वाटेल की हा बाही माझ्या हातून निघून तर जाणार नाही ना? तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. उपाय, रेमेडीज. हनुमान चालिसाचा पाठ करा. याशिवाय कोणत्याही परिस्थितीत हातात लाल धागा बांधू शकता, यात काही अडचण नाही. पण जर तुम्हाला आणखी उत्तम काही हवं असेल तर तुम्ही ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा. यामुळे काही गोष्टी खूप उत्तम होतील, ज्यात नातेसंबंध, संततीपक्ष, करिअर, परदेशात प्रवेश वगैरे घेणं समाविष्ट आहे. उपाय तर सांगितले, निरोप घेण्याची वेळ झाली आहे. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार, चांगले राहा, धन्यवाद.